मित्रांनो, Dhamma Niti vlog मध्ये आपलं स्वागत आहे. पार्टी कोणतीही सत्तेमध्ये येऊ द्या, अर्थात सत्ता कोणत्याही पक्षाची येऊ द्या, काही हरकत नाही, परंतु निवडणुका बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजे आणि निवडणुका इमानदारीने झाल्या पाहिजेत आणि संविधानाच्या चौकटीत सरकार चालवली पाहिजेत.
मित्रांनो, पार्टी अर्थात पक्ष कोणताही कोणत्याही पक्षाची सत्ता येऊ द्या, काही हरकत नाही, परंतु निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत, अर्थात मतपत्रिकेवरच निवडणुका झाल्या पाहिजेत आणि त्याही इमानदारीने झाल्या पाहिजे निवडणुका आणि संविधानाच्या चौकटीत राहूनच सरकार चालवले पाहिजे.
युट्यूबचं चॅनल आहे तुमचं?
हम्म युट्यूब चॅनल ते काय Dhamma Niti live आलेलो मी आता सध्या.
युट्यूबचं चॅनल.
हम्म हे बघ, लाईव्ह चॅनल चालू आहे. अरे असं टाकायचं, पैसे येतात मग. रोज व्हिडिओ बनवायची, माहिती आहे का?
मारा सर्च एकदा.
तू कर ना Dhamma Niti vlog, नुसतं म्हण ना ते धम्म व्लॉग म्हण, धम्मनीती ब्लॉग म्हण.
Dhammaniti blogs.
थांब, थांब. नाही आलं.
Dhammaniti blog.
हं. दुसरी झाली.
सर्च मारा ना तुम्ही.
बरं, थांबा. याचे ना
हम्म,
एक एक पहिले करायला पाहिजे होतं, थांब. पहिले धम्म केल्यावर त्याला कुठे गेले डी एच धम्म इथं आहे ना, आहे ना धम्मनीती.
नीती एकदा धम्म करायचं, मग नीती करायचं आणि मग V L O G D H A M A double M A Dhamma, त्याला पूर्ण अक्षर करतो. आणि एन I T I नीती आणि व्ही एल ओ जी. हे बघ लाईक, हे बघ असं लाईव्ह येतो, असं बसायचं इथे.
दिवस ना.
हा हे बघ आहे फोटो माझा Dhamma Niti vlog, हे बघ चॅनल, हे बघ आता चालू आहे सध्या, हे बघ हे चालू आहे, हे बघ आहे का लाईव्ह आता आलोय बसलोय.
लाईव्ह.
रोज टाकायचं असं बसून, रोज दोन तीन तास टाकलं ना तर तुला जायची गरज नाही पडणार. आलं लक्षात? रोज बनवायचे रोज. हे बघ आता एक तू आलास ना लाईव्ह, तू आलेला आहेस, त्याच्यावरती माझे शॉर्ट व्हिडिओ पण आहेत भरपूर. शॉर्ट व्हिडिओ बघ कशी आहेत माझी, हे बघा आता हे बघ, हे सगळे शॉर्ट व्हिडिओ आहेत. माहिती देत असतो मी ते चांगली चांगली. हे बघा व्हिडिओ पण बनवतो असे लाईव्ह आहेत है ना, लाईव्ह भरपूर लाईव्ह आहेत, पहिले पण लाईव्ह आहेत, आताचे लाईव्ह आहेत. आता गेले खाली दुसरी आली. रोज नाहीतरी पंधरा मिनिट सेकंदाचा टाकायचा, तुला जर जास्त नेट संपवायचं नसलं ना, शॉर्ट व्हिडिओ आहे ना, शॉर्ट व्हिडिओ रोज एक टाकायचा, एखादा व्हायरल झाला ना लई पैसे येतात. आलं लक्षात? हम्म इथे नाही, मी कुठे बसतो बघ ना, कुठे कामावर गेलो ना, काम चालू आहे इकडे, व्हिडिओ चालू असतो माझा,
वायफाय.
द्यायचं मग व्हिडिओ टाकून. आलं लक्षात? म्हणजे शॉर्ट व्हिडिओ तीन टाइम बनवायचे, पंधरा सेकंदाचे व्हिडिओ टाकायचे रोज. पिक्चरचं एखादं गाणं टाकायचे, इकडे बाबासाहेब एक व्हिडिओ, आलं लक्षात? म्हणजे एक व्हिडिओ बाबासाहेबाचा, एक व्हिडिओ गाण्याचा, एक व्हिडिओ दुसरा, असं करायचं. आलं लक्षात? सर्व माहिती द्यायची जेवढी आपल्याला माहिती असेल. एखादा नवीन काहीतरी एकदम म्हणजे नवीन विषय असला ना तर शॉर्ट व्हिडिओ टाकायचा.
तुझं नाव टाक त्याच्यावर, लकी, लकी मॅन. आलं लक्षात? चॅनलचं नाव काय टाकशील? Lucky man.
आहे ना, चॅनल आहे.
काय नावानी?
पहिलं चॅनल एक झालं, दुसरं चॅनल भगत किंग नाव.
बघत नाही टाकायचं. लकी, फक्त लकी, फक्त लकी टाक. लकी म्हणजे लोकांना वाटेल हा, आलं का लक्षात? तुला नाही माहिती कसं असतं ते, सगळा विषय विचार करून करायला लागतो. तुला वाटलं भगत लकी भगत म्हणलं की मला सगळे गावाकडे ओळखतील, तसे तर आपल्याला तसं वाटतो, तसं काही फायदा नाही. आपल्याला नुसतं लकी नाव टाकायचं, लोकांच्या लक्षात राहायला पाहिजेत. आता लक्स का नाव आहे साबणाचं असं माहिती आहे? लक्स फक्त एवढंच काय लय लांबलचक नाव का नाही? लोक आलं का लक्षात? छोटं नाव कमी त्याच्यामध्ये लोकांच्या लक्षात राहील असं नाव घ्यायचं असतं, टाकायचं असतं. आलं का लक्षात? फक्त लकी टाकायचं, बाकी पुढं काहीच नको करू. आलं लक्षात? आणि मग चालव आणि बघ मला सांग. लकी टाक किंवा लकी मॅन कर, याच्या पलीकडे काहीच करू नकोस. लकी मॅन, चल लकी मॅन कर आणि मग बोलायचं, hi guys, how are you, कैसे हो, ठीक है, अभी मैं गांव में आया हूँ, अभी इधर आया हूँ, अभी बम्बई में आया हूँ, अभी इधर जा रहा हूँ, अभी काम पे जा रहा हूँ, पापा को डब्बा देने जा रहा हूँ, खाना देने जा रहा हूँ. आलं लक्षात? मराठी हिंदी जसं बोल,
हे टाकला नाही व्हिडिओ टाकले नाही.
हा अशी टाकायची मस्त बनवून. ये देखो.
गावाकडचाच व्हिडिओ टाकेल.
हम्म. अरे इकडं ते अनवट खेळायची, आम्ही तिथं तिथं होतो आम्ही अमरावती स्टेशनवर. अमरावती स्टेशन आहे ना मालेगावच्या जवळ.
ते आजोळच्या जवळ.
माझे आजोबा सर्व्हिसला होते जळूका, पहिला स्टेशन जळूका लागतो अमरावतीच्या नंतर, ते तिकडून येताना पहिला अमरावती लागतो. मग जळूक्यावरून आलो ना अमरावती स्टेशन, ते जंगलातली लाकडं आणायला जायचो आम्ही इकडे, लय लाकडं. याच्यावरती लोक ना वाशिमला जातात, हे असे गाडीवरती ते लागून काठीपूर्णा नदी आहे का याच्यात ना माझी बहीण आम्ही सगळे आंघोळीला जायचो.
हम्म. काटेपूर्णा नदी म्हणजे ते काटेपूर्णाचाच काढायला ना, लय भरलेली ती.
हा पावसाळ्यातले भरते ना.
हम्म, लय भरलेली ते एकदम त्या पुलाच्या वरून पाणी चाललेलं.
हम्म. हम्म. साथियो, <clears throat> माझा विषय होता की सत्ता कोणत्याही पक्षाची अस येऊ द्या, काही हरकत नाही आहे, परंतु निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत आणि इमानदारीने निवडणुका झाल्या पाहिजेत आणि संविधानाच्या चौकटीत राहूनच सरकार चालवली पाहिजेत. काय आहे संविधानाचा उद्देश? संविधानाचा उद्देश आहे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र निर्माण करणे.
देशामध्ये लोकशाही रुजवायची असेल तर निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत, अर्थात मतपत्रिकेवरच निवडणूक निवडणुका झाल्या पाहिजे आणि इमानदारीने निवडणुका झाल्या पाहिजेत आणि संविधानाच्या चौकटीत राहूनच सरकार चालवले पाहिजेत. मग कोणत्याही पक्षाचे सरकार येऊ द्या, काही हरकत नाही, फक्त संविधानाच्या चौकटीत राहून सरकार चालवले पाहिजे. निवडणुका बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत आणि बॅलेट पेपरवर सुद्धा इमानदारीने निवडणुका झाल्या पाहिजेत, तरच आपल्या देशामध्ये लोकशाही रुजेल आणि या देशातल्या नागरिकांना समान संधी, समान दर्जा, समान हक्क प्राप्त होतील, संधीची समानता मिळेल, सर्वांना न्याय मिळेल, कोणाचंही शोषण होणार नाही. म्हणून मित्रांनो, मैत्रिणींनो, बंधूंनो आणि भगिनींनो, भारतीय बांधवांनो, आपण सर्व भारतीय आहोत. सर्व भारतीयांनी एकत्र येऊन आपल्या देशामध्ये आपण लोकशाही रुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण काय, लोकशाहीमध्येच लोकांना अधिकार असतात, नागरिकांना समान अधिकार असतात, समान संधी असते, समान दर्जा असतो, समान हक्क असतात. राजेशाहीमध्ये, हुकुमशाहीमध्ये नागरिकांना अधिकार नसतात. सगळे अधिकार राजाच्या नियंत्रणामध्ये असतात आणि राजा धर्माच्या ठेकेदाराच्या नियंत्रणामध्ये असतो. अर्थात राजेशाही, हुकुमशाहीमध्ये जनता गुलाम असते. आणि आपण भाग्यवान आहोत, आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, आपल्या लोकांचं राज्य आहे. या देशाच्या संविधानाने आपल्याला, संविधानाच्या निर्मात्यांनी आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे. One man one vote one value, one man one vote one व्हॅल्यूचा अधिकार दिलेला आहे. हा मताचा अधिकार आपला फंडामेंटल राईट आहे, मूलभूत अधिकार आहे मताचा अधिकार आपल्याला. आणि म्हणून मताच्या अधिकाराचा आपण वापर, उपयोग आणि प्रयोग केला पाहिजे. त्यासाठी आपण आपलं मत विकता कामा नये.
तर शिक्षित, जागरूक, लोकशाहीच्या प्रती प्रतिबद्ध असलेल्या, संविधानाच्या प्रती प्रतिबद्ध असलेल्या चांगल्या उमेदवारालाच आपण आपलं मत दिलं पाहिजे. आपलं मत विकू नका, कारण मत विकणे तसा गुन्हाच आहे, देशद्रोह आहे. मताचा अधिकार आहे, फंडामेंटल राईट आहे आपल्याला. आणि आपण आपलं जर मत विकत असू याचा अर्थ आपण आपलं स्वातंत्र्य विकतो आहोत आणि आपलं स्वातंत्र्य विकू नका, आपले हक्क अधिकार विकू नका. सत्ता कोणत्याही पक्षाची येऊ द्या, काही हरकत नाही, परंतु निवडणुका बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत आणि इमानदारीने निवडणुका झाल्या पाहिजेत आणि सरकार संविधानाच्या चौकटीत राहूनच चालवले पाहिजे. काय आहे संविधानाचा उद्देश? हम भारत के लोक आणि आम्ही भारताचे लोक समाजवादी, धर्मनिरपेक्ष, प्रजासत्ताक गणराज्य घडवण्याचा आणि त्याच्या सर्व नागरिकास दर्जाची, संधीची समानता देण्याचा निर्धार करतो, गॅरंटी देतो. याचा अर्थ काय की या देशामध्ये समता प्रस्थापित झाली पाहिजे. संविधानाचा उद्देश आहे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र निर्माण झाले पाहिजे. हा संविधानाचा उद्देश आहे. देशातल्या नागरिकांना, देशाच्या नागरिकांचं सायंटिफिक टेम्परामेंट वाढवणे, देशाच्या नागरिकांना स्वावलंबी बनवणे हा संविधानाचा उद्देश आहे. देशाच्या नागरिकांना शिक्षित बनवणे, देशातल्या नागरिकांचं सायंटिफिक टेम्परामेंट वाढवणे हा संविधानाचा उद्देश आहे. देशातल्या नागरिकांना स्वावलंबी बनवणे, त्यांना रोजगार देणे, त्यांचं आरोग्य चांगलं ठेवणे हा संविधानाचा उद्देश आहे. आणि असं केल्यानेच आपला देश खरोखर विश्वगुरु होईल, देशामध्ये शांती समता प्रस्थापित होईल. सत्ता कोणत्याही पक्षाची येऊ द्या, काही हरकत नाही. मतदान, निवडणुका या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत आणि इमानदारीने निवडणुका झाल्या पाहिजेत आणि संविधानाच्या चौकटीत राहूनच सरकार चालवले पाहिजेत.
तुला बसायचं काय त्याला की? सत्ता कोणत्याही पक्षाची येऊ द्या, काही हरकत नाही, परंतु निवडणुका बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजे, इमानदारीने झाल्या पाहिजे आणि संविधानाच्या चौकटीत राहून सरकार चालवले पाहिजेत. सत्ता कोणत्याही पक्षाची येऊ द्या, काही हरकत नाही, परंतु निवडणुका इमानदारीने झाल्या पाहिजेत, निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत, बॅलेट पेपरवर सुद्धा इमानदारीने निवडणुका झाल्या पाहिजेत आणि संविधानाच्या चौकटीत राहून सरकार चालवले पाहिजेत. काय आहे संविधानाचा उद्देश? संविधानाचा उद्देश आहे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र निर्माण करणे. या देशातल्या नागरिकांना शिक्षण मोफत आणि सक्तीचं देणे, या देशातल्या नागरिकांचं सायंटिफिक टेम्परामेंट वाढवणे. टाइमपास करत नाही. आज काय झालं माहिती आहे? आज जास्त.